नमस्कार, माझं नाव दत्तात्रय वारे. जिल्हा परिषद शाळा जालिंदरनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे या शाळेमध्ये मी उपशिक्षक म्हणून काम करतो. आणि मला सांगायला आनंद होतोय की ही शाळा एक दुर्गम भागातली सरकारी शाळा जागतिक पातळीवरच्या एका मोठ्या आणि मानाच्या स्पर्धेमध्ये टॉप 10मध्ये तिचं आज मानांकन झालेलं आहे. आणि त्यासाठी एकमेव आपल्या देशातली शाळा की जी कम्युनिटी कोलॅबरेशन या सेगमेंटमध्ये तिचा टॉप 10मध्ये समावेश झाला आहे. आणि आपल्या सरकारी शाळा असूनही इतक्या दूरपर्यंत मजल या शाळेने मारलेली. इथून पुढचा जो स्पर्धेचा टप्पा आहे तो टप्पा पब्लिक वोटिंगचा टप्पा आहे आणि त्यासाठी लिंक आणि QR code generate झालेले आहेत. तर त्या लिंक आणि QR कोडवर आपण सर्वांनी आपलं मत देऊन या शाळेला सपोर्ट करावा अशी मी विनंती करील. पण हा सपोर्ट फक्त ह्या शाळेला होणार नाही, तर भारतातली आपल्या एकमेव शाळा आहे, तर आपल्या देशाचाही तो अभिमान आहेच. आणि ही शाळा सरकारी आहे, तर सरकारी शिक्षण व्यवस्थेसाठी एक स्वाभिमानाचा क्षण या सरकारी शिक्षण व्यवस्थेच्या इतिहासामध्ये जमा व्हावा आणि सरकारी शिक्षण व्यवस्थेतले जेवढे काही स्टेक होल्डर्स आहेत त्या सगळ्यांना आत्मविश्वास मिळावा आणि त्या आत्मविश्वासाने प्रत्येकजण आपापल्या कामाला जोमाने लागावा, यासाठी आपलं प्रत्येक मत काम करील असं मी आपल्याला विनंती करतो आणि या शाळेला पाठबळ द्यावं असं पुन्हा एकदा नम्रपणे सांगतो.